LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
महावितरणमधील कर्मचारी फिरोज बापू पठाण यांच्या सेवा पुस्तकात असणाऱ्या कागदपत्रांमध्ये फेरफार करून बोगस कागदपत्र घालून खोट्या आरोपाखाली तसेच वीज वितरणच्या सेवा विनिमय अधिनियमातील तरतुदींचा भंग करून महावितरण कंपनीच्या नोकरीतून बडतर्फ करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. दरम्यान ही सेवा पुस्तकातील कागदपत्र पूर्णपणे बोगस असून ती सेवा पुस्तकामध्ये दडपणारे उपव्यवस्थापक महेश जोतराव आणि खोटी साक्ष देणारे कर्मचारी संजय वाघ यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी फिरोज पठाण यांच्या पत्नी शाहीन पठाण यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली आहे. या संदर्भात विश्रामबाग पोलीस ठाण्यात काही दिवसांपूर्वी तक्रार दाखल करण्यात आल्याचेही शाहीन पठाण यांनी सांगितले. दरम्यान फिरोज पठाण यांना नियुक्ती करताना शैक्षणिक अर्हता पूर्ण करूनच मगच नियुक्ती देण्यात आली होती. शिवाय तत्कालीन अधीक्षक अभियंता संजय साळे यांनी सेवानिवृत्त होण्याआधी तीन दिवस आधीच कोणतीही खातेनिहाय चौकशी न करता कारवाई केल्याचा आरोप तसंच कार्यकारी अभियंता सौरभ माळी यांच्यावरही कारवाई करण्यात यावी अशी मागणी पठाण यांनी केली आहे. यावेळी शकीरा जमादार, स्नेहल माळी, जनाब पीरजादे, नसरीन पठाण, कृष्णा जंगम आदी उपस्थित होते.
तुम्ही म्हणजे कठोर होतो, दूर कठोर कठोर होते, उनके पीछे कठोर.
मर्द एक नहीं न्याय होना है. हमारे मर्द पर अन्याय हुए सर, सात दिन के अंदर काढ़ेला सो मुझे न्याय. मैं शाहीन पठान, मैं निवेदन दिया है पुलिस कंप्लीट को, मुझे न्याय दो.
पुलिस स्टेशन में आज
अर्ज तेरह को तेरह राम माळी साळे वाघ इन पर गुन्हा दाखल होने होना.
क्या किया है उन्होंने?
उन्हें अर्ज तेरह को तेरह राम माळी साळे वाघ इन पर गुन्हा दाखल होने होना. उन्हें बेकायदेशीर काढ़े है. सात दिन के अंदर उनकी तकरार के कौन सा यो लिए नहीं, सात दिन के अंदर उनको काढ़े लाए, चौकशी नहीं क्या नहीं, कौन सी समिति नहीं में नहीं क्या नहीं, आणि आठ झूठे कागज के इस पर ही उनको ये करेला है.
कोर्ट में केस चालू है ना? वो बताओ कितना साल हो गए?
कोर्ट में कोर्ट में अभी पाँच साल चालू है, पाँच साल चालू है ना. मालूम है हम पाँच साल में हमें क्या क्या करेला क्या नहीं. मेरे बच्चे का पूरा शिक्षण पूरा सब उद्ध्वस्त होए. एक दो बार तो मरद को अटक को गए है. हम सबकी इस पर ये तो इसकी दूसरे की इस पर जगह सर का जगह ले मुझे न्याय होना है.
माझे न्याय होणार
विचार इस पर ही नहीं, इनके पर गुन्हे गुन्हा दाखिल करने होना.
विश्रामबाग पोलीस स्टेशन सांगली इथं आम्ही जो शाहीन पठाण यांच्या नवऱ्यावर जो अन्याय झाला त्या कारणानं आम्ही इथं आलो आहोत. त्यांच्याविषयी जे खोटे पुरावे अ, खोटे पुरावे देऊन त्यांना जे त्यांना जे स्थगितीकरण दिलेलं आहे त्या कारणास्तव आम्ही इथं जमलो आहोत. जसं की जे डॉक्युमेंट त्यांनी दिले त्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करून चांगल्या प्रकारे पडताळणी करून अ, ते खरे खरे आहेत की खोटे आहेत हे पुरावे आम्ही इथं पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. त्यांना बी रितसर बोलवून त्यांना चौकशी करून त्यांच्यावरही कार्यवाही झाली पाहिजे. महेश ज्योतराव आणि वाघ, संजय वाघ यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे, गुन्हा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.